नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली छत्तीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हॅबिड, आवक आलेली बाराशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एकोणीसशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली सतराशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे ते अडतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली अकराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचा पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा शेवगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार पाच क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंधरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि हा या या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ कुठनं बघताय ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.